नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. सकाळी लवकर उठणं सगळ्यांना आवडत असतं, सगळ्यांना हवंसं वाटतं, सगळं कळतं, सगळं वळतं, पण मध्ये कोण येतं माहिती नाही. कदाचित तो बागुलबुवा आहे, कदाचित तो आळस आहे, याला काय नावं ठेवता येतील ते ठेवा, परंतु सकाळी लवकर उठणं ही चांगली सवय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण मग त्याच्यावर अंमलबजावणी का होत नाही या आशयाचा किंवा त्याचं महत्त्व सांगणारा आजचा आपला छोटासा व्हिडिओ आहे. बऱ्याच गृहिणींचे किंवा स्टुडंट असू देत, ती म्हणजे कॉलेज गोईंग मुलगी असू देत किंवा मॅरिड अनमॅरिड गृहिणी, वर्किंग नॉन वर्किंग कोणीही असू देत, विषय हा तिथंच येऊन अडतो, सकाळी लवकर उठणं. बऱ्याच घरामध्ये सकाळी लवकर उठणं नाही उठणं याच्यावरून अत्यंत वादविवाद होतात. बऱ्याच घरांमध्ये वेगळं होण्याचं सकाळी उठणं नाही उठणं हे रिझन आहे, परंतु सकाळी लवकर उठणं हे त्रिकालाबाधित सत्य आहे की ती गोष्ट चांगलीच आहे, ही सगळ्यांना पटते, सगळ्यांना रुचते. पण कारणं असंख्य असतात. आम्हाला रात्री उशीर होतो, आम्हाला रात्री झोप होत नाही, काम करावं लागतं, मग आम्ही वर्किंग आहोत. शिफ्टची ड्युटी असणाऱ्यांव्यतिरिक्त इतर लोकांजवळ कारणे भरपूर असतात. एक वेळ शिफ्टची ड्युटी असणारे लोक सकाळी लवकर उठतातच उठतात, परंतु इतर ज्या व्यक्ती आहेत आणि खास करून महिला ज्या या शिफ्टच्या ड्युटीवाल्यांना डबे देतात, सकाळच्या शिफ्टच्या वेळेस डबा देऊन परत एक झोप काढणाऱ्या अनेक महिला आहेत, त्या त्यांच्या आजाराला निमंत्रण देत असतात. शिफ्ट चेंज झाली की यांचा झोपेचा वेळ देखील बदलतो. मग या झोपेचा वेळ बदलत असल्यामुळे त्यांना वेगवेगळे आजार जडत असतात आणि हेही तेवढंच खरं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की वेगवेगळे आजार तुम्हाला होऊ नये तर सगळ्यात पहिले प्रत्येक स्त्रीने आपलं सकाळी लवकर उठणं चेक करा आणि आवर्जून चेक करा. PCOD असू देत, थायरॉईड असू देत किंवा अनेक कुठले मेटाबॉलिक डिसऑर्डर असू देत, म्हणजे मग BP, sugar, जे काही वेगळे वेगळे आजार आहेत हे सगळे कुठंतरी लवकर न उठणं हे त्यामागे एक कारण आहे. आणि जेव्हा आपल्याला कळालं त्याच्यापेक्षा आधीपासून हे कधीपासून तरी आपली सवय असते आणि त्याचा परिणाम पुढं वेगळ्या आजारामध्ये होतो. जेव्हा तुम्ही उशिरा उठता तेव्हा जे शरीरातले टॉक्झिन्स असतात ते कळत न कळत तुमच्या शरीरात ॲब्झॉर्ब होत असतात. जी सकाळी लवकर उठून टिकटिक असते, आपल्या आतडे आपल्याला टिकटिक करतात, चला जी घाण शरीरात जमा झालेली ती बाहेर काढा. पण आपण काय करतो, आळस म्हणून परत झोपी जातो, परत झोपी जातो. ते टॉक्झिन्स कुठेतरी ब्लड सर्क्युलेशनमध्ये ॲब्झॉर्ब होतात आणि मग नंतर तुम्ही 8ला 7:30ला नंतर कितीही तुम्ही गेलात वॉशरूमला, सकाळी पाहिजे तसं पोट साफ होत नसतं. एक तर जे उशिरा उठतात त्यांना वॉशरूमलासुद्धा खूप वेळ लागतो.
कारण एकच असतं, सकाळी उशिरा उठणं. रात्री तुम्ही जे काही जागरण करता त्याच्यामुळे तुमचा वात वाढतो आणि तुम्ही जे दुपारी झोपी काढता त्याच्यामुळे तुमचा कफ वाढतो. या दोन्ही गोष्टी बऱ्याच जणांकडून घडतात. जे हमखास सकाळी उशिरा उठतात ते दिवसभर फ्रेश फील करत नाहीत. त्यांना माहीतही असतं की आपण उशिरा उठलोय तर आपल्याला फ्रेश फील होणार नाही, पण तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा ती चूक, पुन्हा ती चूक, ही चूक होऊन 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 शेवटी एक दिवस आजार होतो आणि त्या आजारासोबतच तुम्हाला जगावं लागतं गोळ्या घेत घेत. मग त्याच्यानंतर तर अजूनच चांगले कारणं असतात की औषधी आहेत खूप साऱ्या, मग त्या औषधीने सुधरत नाही, मग अजूनच उशिरा उठणं सुरू होतं. परंतु हा जो प्रवाह आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे, हो की नाही? आणि नक्कीच थांबेल. एकदा फक्त हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि मनामध्ये एक ती ज्योत प्रज्वलित करा की तुम्हाला लवकर उठायचं आहे. फक्त एक विचार घ्या तुम्ही की सकाळी जर तुम्ही 5:30 ते 6च्या दरम्यान उठाल तर तब्बल 1 ते 1.5 तास जर तुम्ही लवकर उठत असाल, काही जण 2 तास लवकर उठत असतील, काही जणांची तर एवढी भयानक सवय असते 9च्या आत ते उठतच नसतात. मग जर आणि बऱ्याच महिलांमध्ये कारणं असे ठोस असतात, बाळ झोपू देत नाही, बाळ रात्री जागवतं, बाळ जागवतं म्हणून आम्ही उशिरापर्यंत झोपतो, मग बाळाची झोप होत नाही, मग आम्ही उठलं की बाळाची झोप होत नाही. तुम्हाला बाळ पोटात असतानाच त्याला शिकवायचं आहे तुम्ही कधी दिवस आहे कधी रात्र आहे. माझा एक खूप छान व्हिडिओ आहे, पुन्हा एकदा मी तो शेअर करेल की त्या मैत्रिणीने एवढ्या छान पद्धतीने सांगितलेलं आहे की गर्भसंस्कारामध्ये तिने तिच्या बाळाला किती छान सवय लावली की बाळा ही सकाळ आहे, बाळा ही रात्र आहे. बऱ्याच महिलांचे मुलं हे झोपू देत नाहीत, रात्री जागरण करतात. मग आपल्याकडे कारण असतं की ह्याची जेव्हा डिलिव्हरी कधी झालेली आहे, सकाळी झाली आहे, संध्याकाळी झाली आहे, दुपारी झाली आहे, मग त्यावरून आपण कारणं लावतो. तुम्ही बाळ पोटात असताना तुम्ही त्याला किती सांगितलेलं आहे की बाळा ही सकाळ आहे आणि या वेळेला तुला उठावं लागेल, तुला माझी कामे होईपर्यंत शांत राहावं लागेल. हे जर तुम्ही पोटात असताना सांगितलं तर निश्चितच तो बाहेर आल्यानंतर तुम्हाला रिस्पॉन्स देत असतो. हा झाला प्रेग्नन्सीनंतरचा विषय, म्हणजे की जेव्हा आई असते तेव्हा. विद्यार्थिनी असतात, विद्यार्थिनींचा वेळ हा मोबाईल बघण्यामध्ये खूप जास्त जातो, रात्री अपरात्री, त्याच्यामुळे सकाळी जाग येत नाही, विचार करण्यामध्ये भरपूर वेळ जातो. बऱ्याच विद्यार्थिनींचा वेळ हा रात्री अभ्यासात जातो. 12-1 वाजता तुम्ही झोपल्यानंतर मग सकाळी किती वाजता उठायची अपेक्षा करावी. आणि स्पेशली बऱ्याच आया असतात किंवा बरेच बाबा असतात, झोपू दे झोपू दे म्हणतात. आज आपण आपल्या मुलांना जे पॅम्परिंग करतो हे कुठंतरी नंतर आपल्याच अंगलट येणार आहे हे लक्षात घ्या, कारण ह्याचा परिणाम उद्या पुढे चालून वेगवेगळ्या आजारांमध्ये होणार आहे आणि जे आपण सतत फेस करतोय आपल्या आजूबाजूला. फक्त ही एक छोटीशी गोष्ट आहे. माझ्याकडे जेव्हा पेशंट येतो तेव्हा पथ्यामध्ये सगळ्यात पहिला पॉईंट असतो रात्री लवकर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे.
दोन्हीपैकी एक पॉईंट माझा मेन असतो की तुम्ही उठता कधी, तुम्ही उठता कधी याच्यावर तुमची प्रगती अवलंबून असते. एक लक्षात घ्या. का? कारण तुम्ही जर उठताय तर सकाळी जे काही 1, 1.5, 2 तास आहे ते तुम्हाला एक्स्ट्रा मिळतात. आणि विचार करा, जर 365 दिवसांपैकी रोजचे 2 तास असे तुम्हाला एक्स्ट्रा मिळत आहेत तर तुम्हाला किती तास एक्स्ट्रा मिळत आहेत? 350 जरी वर्ष धरले आपण, 15 दिवस उशिरा उठा तरीसुद्धा जवळपास 700 घंटे तुम्हाला मिळणार आहेत एका वर्षाचे. आणि आपण काय म्हणतो, आमच्याकडे वेळच नाही. मला बऱ्याच जणी विचारतात की मॅडम तुम्ही एवढा वेळ कसा काढता सगळ्या गोष्टींसाठी हँडल करण्यासाठी. ज्या गोष्टी आपण करू शकतो, ज्यामध्ये आपण माहीर आहोत, त्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे. ज्या गोष्टीमध्ये सपोज आपण 100 रुपये आपलं इन्कम असेल आणि 10 रुपयाची आपली इन्व्हेस्ट असेल आपल्याऐवजीचं, सपोज जे छोटे छोटे काम असतात, धुणी भांडी किंवा इतर ज्या काही घरच्या साधारण गोष्टी असतात, त्या जर तुम्ही जेवढं इन्कम करताय त्याच्यापैकी जर ॲडजस्ट होत असेल ते इन्कम देऊन, तर तुम्ही त्या गोष्टी त्या व्यक्तींकडून करून घेणं गरजेचं आहे. उरलेला वेळ तुम्ही तुमच्या उत्कर्षासाठी, तुम्ही तुमच्या आवडीनिवडीसाठी, तुमच्या कलेसाठी घालवणं गरजेचं आहे, ना की त्याच गोष्टींमध्ये गुंतणं. सतत सतत गृहिणींचं फार असतं हे एक की सतत सतत फक्त घर स्वच्छ ठेवण्याचा ध्यास असतो आणि एवढा घर स्वच्छ ठेवण्याचा ध्यास असतो की तेच कष्ट करत करत पुढे दिवस घालते. आणि मग हे कष्ट करत करत जे काही पुढे दिवस जातात रूपांतर कुठेतरी आजारामध्ये होतं, कारण सवय लागलेली असते. स्वच्छ दिसलं तरी परत घासायचं, काम नसताना परत घरातले भांडे कुंडे धुणे सगळं उकरून काढायचं. त्याऐवजी कुठंतरी स्वतःला वेळ द्या, हे आवर्जून सांगेल. आणि स्वतःला वेळ देताना सकाळी उठून स्वतःला वेळ द्या, तो जास्त गरजेचा आहे. सकाळी तुम्ही जर स्वतःला वेळ दिला तर सकाळी सगळ्यांचेच कामं लवकर आवरतील. एक पूर्ण तुमच्या अवलंबून तुमच्या आजूबाजूला जेवढे मेंबर्स आहेत त्या सगळ्यांचे लवकर कामं आवरतील. परिणामी तुमचा दिवससुद्धा लवकर संपेल, संध्याकाळी सगळं काही लवकर आटपेल, तुम्हाला संध्याकाळचा वेळसुद्धा मिळेल. म्हणजे तुम्ही सकाळी लवकर उठल्यामुळे तुम्हाला सकाळचा पण वेळ मिळतोय आणि संध्याकाळचा सुद्धा निवांत वेळ मिळतोय. जी काही आयुर्वेदिक जीवनशैली आहे ती फॉलोसुद्धा तुम्हाला करता येईल. विशिष्ट वेळेनुसारनंतर तुम्हाला जे काही पचनक्रिया आहे ती सुद्धा व्यवस्थित सुधारायला लागते. त्रास होईल 8 दिवस, 15 दिवस, 20 दिवस, पण नंतर एकदा का तुमच्या शरीराला ते अंगवळण लागलं, शरीराला सवय लागली की परत तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. आणि त्रास म्हणजे काय, फक्त थोडंसं बारीक थोडंसं डोकं दुखल्यासारखं होईल, थोडंसं आळस आल्यासारखं होईल आणि सुचणार नाही कधी कधी, कारण हा वेळ तुमचा निवांत असणार, काय करू. मग जेव्हा तुमच्या मनात येतं ना की हे लोकं पुढे कसे जातात, लोकं यशस्वी कसे होतात, यशस्वी लोकं यशस्वीच कसे होतात आणि गरीब गरीबच कसे राहतात, त्याच्यासाठी हे कारणं खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही स्वतःमध्ये हवे तेवढे बदल केले तर तुमचा उत्कर्ष कोणीच नाही रोखू शकत. आणि पृथ्वी ही तुम्हाला देण्यासाठी असते. ही समस्त जो युनिवर्स आहे, तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल फार सांगायची गरज नाही कदाचित, कारण आजकाल सगळीकडेच त्याबद्दल विशेष माहिती आहे. मी पुढच्या एखाद्या व्हिडिओत त्याच्याबद्दल डिटेल सांगेल.
पण तुम्ही जे देताय तेच तुम्हाला परत मिळणार आहे. सकाळी सकाळी जर तुम्ही सूर्यापासूनची ती तेज, ते ऊर्जा आणि ती एनर्जी घेतली तर दिवसभर ती तुम्हाला उत्कृष्ट निर्णय घेण्यासाठी, तुमचे सगळे कामं उत्तमरित्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ती ताकद प्राप्त होईल. व्हिटॅमिन D3 सगळ्यात जास्त सकाळीच मिळतो, सकाळी 7 ते 8 या कोवळ्या उन्हात. मग जर तुमचा ही दिनचर्या सकाळी 8 नंतर जर सुरू होत असेल किंवा जर तुमचे सकाळचे विशिष्ट कामं आवरल्यानंतर तुम्ही पुन्हा झोपत असेल तर तुम्हाला हे मिळतंय का? मग आपल्याला काय करावं लागतात? सप्लिमेंट्स घ्यावे लागतात. D3च्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या, बाकी पण मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट्स. का? आपलंच एक कारण आहे. आणि याचा दुसरा पुढचा मुद्दा काय आहे की कॉन्स्टिपेशन. बऱ्याच महिलांना मूळव्याध असू देत किंवा पोट साफ न होणे हा खूप मोठा प्रश्न आहे. पोट साफ न होणे याच्या पुढची पायरी म्हणजे काय, तर विविध आजार. पोट साफ न होणे हे आयुर्वेद शास्त्रामध्ये खूप मोठं कारण आहे वेगवेगळ्या आजार होण्यासाठीचं. मग जर तुम्हाला हे वेगवेगळे आजार होऊ द्यायचे नसतील तर तुम्हाला सकाळी तर लवकर नक्कीच उठावं लागेल. दुसरं म्हणजे आपल्या घराची प्रगती कशी होते, तर आपल्याकडे बघून आपल्याकडचे जे लहान मुलं आहेत किंवा इतर व्यक्ती आहेत ह्या त्या सगळेजण ते अनुकरण करतात. म्हणजे माझ्या स्वतःचा जर अनुभव घ्यायला गेलं तर आज जरी माझ्या लग्नाला 12-13 वर्ष झाले तरीसुद्धा माझ्या आईची सकाळी उठण्याची सवय मी अजूनही विसरू शकत नाही. आणि ते डोक्यात राहतं की आपली आई किती कष्ट करायची, की सकाळी लवकर उठून ती कशी स्वतःसाठी वेळ काढायची. भलेही ती फार शिकलेली नव्हती, पण ती आवर्जून रोज गजरा माळायची, ती आवर्जून रोज फुलं गोळा करायची, ती आवर्जून देवाची पूजा करायची, ती सगळे कामं करून हा इतर वेळ स्वतःसाठी द्यायची. ती आवर्जून तिला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी करायची. ती तर गृहिणीच होती, तिला तर असा कधीच तिला कंटाळा आला नाही. मग तिच्याकडून ज्या काही माझ्यामध्ये संस्कार आले, माझ्यामध्ये ज्या गोष्टी आल्या त्या आपल्याला पुढच्या पिढीमध्ये घालायच्या. म्हणजे तुम्हाला जे बघणार आहे, तुमचे मुलं बघणार आहे, तुमच्या घरातले इतर मेंबर्स बघणार आहेत, त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे की जेणेकरून की तेही लवकर उठतील आणि आयुष्यात काहीतरी ध्येय ठरवून ते पूर्ण करायला लागतील. गृहिणींचा उद्देश हा फक्त घरकाम करणे, विशिष्ट कामे करणे आणि दुपारी ओट्यावर बसून किंवा दिवसभर एकमेकींशी गप्पा मारत बसणे नाही आहे. तुमचा उद्देश खूप वेगळा आहे. तुम्हाला समाज घडवायचा आहे आणि तुम्ही घरी राहून करू शकता. तुम्ही घरी राहून कमी मोबाईल बघून अनेक पुस्तके वाचून तुम्ही वेगवेगळ्या परीक्षा देऊन किंवा वेगवेगळ्या त्याच्यामध्ये ज्ञानार्जन करून खूप काही करू शकता. परंतु हे सगळ्यात आधी तुम्हाला त्याचं आकलन होणं गरजेचं आहे. तुमचं आयुष्य निरर्थक जाता कामा नये. झाले लग्न झालं, मुलं झाले, आयुष्य पुढं जात आहे आणि तुमच्या आयुष्याला काही ध्येय नाही असं होऊ देऊ नका. मुलं होणं न होणं, आता माझ्याकडे ते पेशंट आहेत म्हणून हा मला सेपरेट मुद्दा सांगावा लागतो. मुलं होणं न होणंपेक्षाही तुमच्या आयुष्यात काहीतरी उचित ध्येय असणं गरजेचं आहे. ते ध्येय असल्यानंतर आपण त्या वाटेने चालायला लागतो. तुमचा छोटासा का होईना काहीतरी व्यवसाय किंवा छोटंसं का होईना काहीतरी वैचारिक तुमची शक्ती वाढवणारं काहीतरी हवं जे तुम्हाला घडवेल.
मैत्रिणींची तुम्हाला अजिबात कमतरता नसते, परंतु या मैत्रिणींमधून एकमेकींबद्दल कम्पेअर करून, जलसी करून मी तिच्यापेक्षा अजून किती चांगलं करते हे दाखवण्यापेक्षा एकमेकींना घेऊन पुढे चला, एकमेकींना घेऊन स्वतःचा उत्कर्ष करा, कारण ते जास्त चांगलं आहे. तुमचे मुलं तुमच्याकडे बघून उद्या त्यांना माणुसकी पटायला लागेल, त्यांचा माणसांवरती विश्वास जास्त विकसित होईल आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. मी प्रत्येक जणींना सांगते, माझ्या बऱ्याच ज्या पेशंट येतात त्यांना, की मुलांना स्वावलंबी बनवणं गरजेचं आहे. आधीच्या 2 व्हिडिओला तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. की मुलांना स्वावलंबी बनवणं विशिष्ट वेळेनंतर का गरजेचं आहे, की प्रत्येक वेळेसच आपण त्याला स्पून फिडिंग नाही करू शकत. प्रत्येकच वेळेस आपण त्याला तू हे कर, तू ते कर एवढं गाईड नाही करू शकत. काही निर्णय त्यांनी ठराविक दिवसानंतर, ठराविक वेळेनंतर स्वतःचे स्वतः घेणं गरजेचं असतं, कारण हे निर्णय त्यांनी स्वतःचे स्वतः घेतले तर ते स्वतः त्याची जिम्मेदारी स्वीकारायला तयार होतात. मुलं पुढे चालून जे स्वतःच्या आयुष्याबद्दलचे निर्णय घेतात त्याच्यासाठी आईवडिलांना कोसत नाहीत आणि ही घडवण्याची कला आहे. मुलांना घडवताना ज्या काही वेगवेगळे रोल्स असतात त्याच्यामध्ये सकाळी आईने सकाळी लवकर उठणं हा देखील तेवढाच महत्त्वाचा भाग आहे. कारण आई जर सकाळी लवकर उठली तर जे काही आता सध्या आपण जे काही आजकाल गृहिणीचं किंवा साधारण बऱ्याच बायकांचं हे शेड्यूल फार चेंज झालेलं आहे. सकाळी लवकर उठून कुठल्या गोष्टींना तुम्ही प्रायोरिटीज देता हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. सकाळी तुम्ही लवकर उठून जर 1.5-1.5, 2-2 तास मोबाईल आणि टीव्हीमध्येच, स्पेशली मोबाईलमध्ये जर वेळ वाया घालवत असाल तर ते सकाळी लवकर उठून फायद्याचं नाही. तुम्हाला सकाळी लवकर उठून ज्या काही तुम्ही विशिष्ट गोष्टींमध्ये पॉझिटिव्हिटी घेता त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे उठून हा प्रश्नच नाही पडला पाहिजे तुम्हाला की आम्ही लवकर उठून काय करावं, कारण बऱ्याच जणी अशा असतात की डबा असेल तरच लवकर उठतात, मग डबा नाही मग लवकर कशाला उठायचं. त्या डब्याव्यतिरिक्त सुद्धा तुमचं आयुष्य आहे, फक्त डबे देणं तुमचं आयुष्य नाही आहे. त्या व्यतिरिक्तही जे तुम्ही उठता सकाळी स्वतःसाठी जो वेळ घालवता, थोडंसं वॉकिंग करत जा, स्वतःसाठी जे काही तुम्ही सकाळी ॲटलिस्ट जी देवपूजा असते ना त्यातूनसुद्धा खूप प्रसन्नता प्राप्त होते. <clears throat> जी तयारी करायची असते आपल्याला वेगळी वेगळी दिवसभराच्या कामाची, ती तयारी करत जा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाचन वाढवा. एवढं वाचा, एवढं वाचन करा की त्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल. प्रत्येकच वेळेस कुठे क्लासला जायची किंवा कुठल्या मोटिवेशनल स्पीकरची गरज नसते की मी काय करू मग माझा वेळ आहे तर. हे ज्याच्या त्याच्या अनुभवावरून तुम्हाला लहानपणापासून तुम्ही घेत आलेल्या संस्कारांवरून तुम्हाला आपोआप मार्ग मिळायला लागतील. तुमच्या बऱ्याच जणांचे जे काही प्रेरणास्थान असतात, गजानन महाराज, स्वामी समर्थ, हे आपोआप तुम्हाला मार्ग द्यायला लागतील की तुम्ही काय करणं गरजेचं आहे. कारण जर का तुम्हाला एकदा कळालं की तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे, तुम्हाला जग सुंदर वाटेल, आयुष्य छान वाटेल आणि परिणामी आजार कमी व्हायला लागतील. माझा जेन्युइन किंवा माझा डोळे उघडून हाच उद्देश आहे की कमीत कमी महिला आजारी पडाव्या आणि महिला आजारी पडण्यासाठी सकाळी उशिरा उठणे हे एक मेन रिझन आहे. फक्त ते तुमच्यासमोर व्यक्त करण्याचा हा मी छोटासा प्रयत्न केला आहे. तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की शेअर करा. नक्की नक्की लवकर उठण्याचा प्रयत्न करा. लवकर उठण्यापेक्षाही लवकर उठून काय तुम्ही पॉझिटिव्हली छान कराल हा विचार करा, जेणेकरून की तुमची तब्येत निरोगी राहील, जेणेकरून की तुम्ही आनंदी राहाल. तुम्हाला अशी काहीतरी प्रेरणा मिळेल की जे तुम्ही तुमचं वय काही असू देत, 30, 40, 50, तुम्हाला त्याही वयात तुम्हाला प्रेरणा मिळून तुम्ही काहीतरी करू शकता हा विश्वास ठेवा. आयुष्य एकदाच मिळतं, खूप सुंदर आहे, भरभरून जगा. अशाच माहितीसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास आपल्या जवळच्या मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.